हंपी येथून साधारणतः 20 किलोमीटर अंतरावर असलेले Anegundi हे ठिकाण हंपीपेक्षाही पुरातन असल्याचे मानले जाते. Tungbhadra नदी ओलांडून या ठिकाणी पोहोचलो की गावाच्या जवळील उंच पहाडीवर Anegundi किल्ला आहे. या ठिकाणी बऱ्याच वरपर्यंत गाडीने जाता येते. या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या दुर्गा मंदिरामुळे या किल्ल्याची ओळख दुर्गा फोर्ट अशी सुद्धा आहे. गाडी पार्क करून किल्ल्याकडे पायी चालत जावे लागते. प्रथम मोठाल्या 50 पायऱ्या चढून गेलो की मंदिराचे प्रवेशद्वार लागते. येथून थोडं पुढे मोठाल्या शिळांनी बांधलेले चौरस आकाराचे बुरुज दिसतात. हे बुरुज फार पुरातन असावेत असे वाटते. येथून आत गेलो की मंदिराचा परिसर लागतो. मंदिराला वळसा घालून आणखी वरच्या भागात किल्ला आहे. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे जाण्यासाठी पुन्हा दगडी पायऱ्या चढून जावे लागते. ह्या पायऱ्या चढून गेलो की समोर दिसतात ते नैसर्गिक दगडाचा आधार घेऊन बांधलेले दोन गोलाकार बुरुज.
मी आता उभा आहे कर्नाटकातल्या एका किल्ल्याच्या समोर. हम्पीवरून साधारणतः 20 किलोमीटर अंतरावर Anegundi नावाचं एक गाव आहे आणि या Anegundi गावातून पुढे 2 ते 3 किलोमीटर अंतरावर अनेगुंदीचा किल्ला, म्हणजे आत्ता जो माझ्या मागे दिसते हा किल्ला आहे. याचं नाव दुर्गा किल्ला, कारण या किल्ल्याच्या खाली दुर्गा मंदिर आहे. विजयनगर साम्राज्याच्या काळात हा किल्ला ह्या Tungbhadra नदीच्या तीरावरून परकीय आक्रमणावर लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आलं होतं. या किल्ल्याला कानडी भाषेत गत्तीकोटे म्हणजे मजबूत किल्ला असं संबोधण्यात आलं आहे. असंही म्हटलं जाते की विजयनगर साम्राज्याचा जो खजिना होता तो या किल्ल्यामध्ये ठेवला जायचा. तर हे विजयनगरच्या साम्राज्याच्या काळात खालचं दुर्गा मंदिर बांधलं गेलं, परंतु हे दुर्गा मंदिर त्याच्यापेक्षाही प्राचीन काळापासून इथे असल्याचं इतिहास सांगतो. तर कर्नाटकातला हा जो किल्ला आहे हम्पीपासून जवळचा. तर आता हा किल्ला कसा आहे हे बघूया. मी आता प्रवेशद्वारासमोर उभा आहे आणि इथून मी आतमध्ये किल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहे. किल्ल्यामध्ये काही इमारती आहेत, काही समाध्या आहेत असं मी वाचलेलं आहे, ते आता आपण बघण्याचा प्रयत्न करू. चला तर मग.
या बुरुजांच्या मधून एक लहान आकाराचे किल्ल्याचे प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारावर सज्जा कोठी दिसते. या दरवाजातून आतमध्ये प्रवेश केला की दगडी खांब असलेल्या प्रशस्त देवळ्या दिसतात. किल्ल्याच्या आतमध्ये मोठाले उंच नैसर्गिक दगड आणि जंगल वाढलेले दिसते. रस्त्याच्या उजव्या बाजूला एका ठिकाणी पायऱ्यांची विहीर बांधलेली दिसते. किल्ल्यात चालत गेलो की प्रथम रस्त्याच्या कडेने दगडात बांधलेल्या काही समाध्या दिसतात. आणखी थोडं पुढे गेलो की एका मोठ्या नैसर्गिक दगडात एक लांब अशी अंधारी गुहा लागते. रामायण काळात या गुहेत वानरराज सुग्रीवाने आश्रय घेतला होता अशी येथे मान्यता आहे. Anegundi गावात अनेक ऐतिहासिक ठिकाणे असून गावात Tungbhadra नदीकाठी तलवारगट्टा नावाचा एक दरवाजा वजा इमारत आहे. तलवारगट्टा म्हणजे या किल्ल्याचे आणखी एक प्रवेशद्वारच आहे. या प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर नदीकाठी काही मंदिरं दिसतात. त्यातील एका मंदिरात गणपती बाप्पा विराजमान आहेत.